Loksatta लाईव्हमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीचे निकाल हाती यायला सुरुवात झालेली आहे. मुंबई महापालिकेचा सर्वात मोठा निकाल आपल्या हाती आलेला आहे. मुंबईत शिवसेना 31 जागांवर, भाजप 20 जागांवर, काँग्रेस 6 आणि राष्ट्रवादी आणि मनसे 2-2 जागांवर आघाडीवर आहेत. अतिशय उभारी देणारा हा निकाल आहे शिवसेनेसाठी. आपण जाणून घेणार आहोत, आपल्यासोबत प्रसाद आहे. नक्की काय वाटतं या निकालाचं विश्लेषण कसं करशील?
शिवसेना भाजपची युती 25 वर्षानंतर तुटल्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी युती तुटल्यानंतर घातलेली दिलेलं भावनिक आव्हान आणि त्यानंतर त्यालाच शिवसैनिकांनी दिलेली भावनिक साथ ह्या दृष्टिकोनातून ह्या रिझल्टकडे बघता येईल आणि त्याच्याच हे पडसाद आहेत असे समजू शकतो आपण. ह्याच्यातला एक दुसरा मुद्दा असा असू शकतो की शिवसैनिकांनी आणि उद्धव ठाकरेंनी जी आत्तापर्यंत शिवसेना जी खालपासून बांधून ठेवलेली आहे त्याचाच एक फायदा आत्ता महापालिका इलेक्शनमध्ये आघाडीवर असल्याचा होऊ शकतो. दुसरं म्हणजे आत्तापर्यंतची बाळासाहेबांची पुण्याई हा एक सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर ह्याच्यामध्ये असू शकतो.
नक्कीच सेना भवनच्या बाहेर आता सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे. सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरून मोठा जल्लोष सुरू आहे. मुंबईत ही परिस्थिती आहे, पण आपण जाणार आहोत पुण्याकडे. विश्वनाथ, तुला काय वाटतं की पुण्यामध्ये भाजपने मोठी मुसंडी मारल्याचं दिसतंय, त्याबद्दल काय सांगशील?
आपण याआधी जेव्हा बोललो होतो तेव्हा मी असं म्हणलं होतं की भाजप पुण्यामध्ये मोठी मुसंडी मारेल असं चित्र आहेच आहे. कारण भाजप एक तर 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस तिथे सत्तेमध्ये आहे आणि भाजपने ताकद पूर्ण लावलेली आहे. एकतर भाजपची दोन्ही ठिकाणी म्हणजे केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे आणि पुण्यामध्ये भाजपचं नेटवर्किंग आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम आहे आणि त्याचा फायदा भाजपला मिळणार होता आणि ते चित्र दिसतंच आहे की भाजपच्या जागा आता पुण्यामध्ये अधिक जागांवर भाजपचे उमेदवार आघाडीवर आहे, त्यामुळे ते आपल्याला त्याचा फायदा भाजपला होणार हे माहितीच होतं आपल्याला.
नक्की, पण याच्यामध्ये एक महत्त्वाचा अपडेट असा आहे की पुण्यामध्ये अनिल शिरोळे, खासदार अनिल शिरोळे यांचा मुलगा पिछाडीवर आहे, तर याचं विश्लेषण कसं करता येईल?
एक त्याचं कारण असं बघितलं तर तो अत्यंत ती चुरशीची लढत म्हणून बघितलं पाहिजे. म्हणजे प्रभाग क्रमांक 14 ड मधनं जे 4 उमेदवार होते त्याच्याकडे संपूर्ण पुणे शहराचं त्या निवडणुकीकडे लक्ष आहे. कारण एक पहिली गोष्ट म्हणजे अनिल शिरोळे यांच्या मुलाला दिलेली उमेदवारी, त्या उमेदवारीवरनं बरीच नाराजी पण होती पक्षामध्ये की अशा पद्धतीने तुम्ही परत आपल्याच मुलांना तुम्ही उमेदवारी देता, ह्याच्यावरती नाराजी पण होती. पण दुसरं म्हणजे त्यामध्ये त्या प्रभागातल्या त्या गटामध्ये 3 उमेदवार हे तुल्यबळ होते. म्हणजे त्यातलं राष्ट्रवादी काँग्रेसनी बाळासाहेब बोडकेंना उमेदवारी दिली होती, जे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते आत्ता सध्या. राजू पवार म्हणून जे मनसेमध्ये होते, मनसेतनं ते शिवसेनेमध्ये गेले, ते पण स्टँडिंग कॉर्पोरेटर आहेत, त्यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. आणि जे पुण्याचे उपमहापौर आत्ता आहेत, म्हणजे आत्तापर्यंत होते, मुकारी आलगुडे, हे त्यांना काँग्रेसने तिथनं उमेदवारी दिली होती. आता हे 3 सिटिंग कॉर्पोरेटर आणि एक खासदाराचा मुलगा अशामध्ये ती तुल्यबळ लढत होती.
तर ह्यामध्ये चित्र असं दिसतं की आपण पुण्यामधली जी निवडणूक आहे ती प्रभाग पद्धतीने आहे, त्यामुळे आपल्याला त्यांना 4 ठिकाणी तुम्हाला मतं तुम्हाला घ्यावी लागतात, चारही गटातनं तुम्हाला उमेदवारीतनं घ्यावी लागतात, मतं घ्यायला लागतात. तर त्यामुळे स्थिती अशी झाली की प्रत्येकाचा एक जो बेस आहे तो बेस तगडा आहे, तो तसा बेस सिद्धार्थ शिरोळेचा काहीच नाही. म्हणजे जर का मुकारी अलगुडेचा विचार केला तर त्या प्रभागामध्ये वडारवाडी जो भाग आहे, जो टिपिकल काँग्रेसचा मतदार आहे सगळा, तो मुकारी अलगुडेकडे आहे. एक शिवाजीनगर गावठाण म्हणून जो भाग आहे की जिथनं बाळासाहेब बोडके गेल्या वर्षी निवडणूक आले, गेल्या वेळेला निवडून आले होते, तो सगळा बेस त्यांचा तिथनं त्या पद्धतीने आहे. आणि जो मॉडेल कॉलनी जो उच्च मध्यमवर्गीय जो गट आहे सगळा, तो मागच्या वेळेस पण मनसेच्या मागं किंवा राजू पवार यांच्या मागं उभा राहिला होता, मग तो तिथनं त्याला आहे. तसं बघितलं तर सिद्धार्थ शिरोळे यांच्या मागं कुठनंच काहीच बेस नाही आहे त्यांना, फक्त भाजपची उमेदवारी, कमळ हे चिन्ह आणि जे काय अनिल शिरोळे यांचं जे काय थोडंफार काम केलं असेल ते, ह्या एवढ्याच गोष्टीवरती ते निवडणुकीला उभे राहिले होते. त्यामुळे आता चित्र असं दिसतं की पहिल्या फेरीमध्ये तरी ते मागं आहेत आणि तिथनं बाळासाहेब बोडके पुढे आहेत. तर आम्ही जेव्हा असं यावर निवडणुकीच्या आधी चर्चा केली तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की बाळासाहेब बोडके तिथनं आघाडीवर राहतील, कारण त्यांचं काम पण भरपूर आहे आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचं तसं प्राबल्य पण आहे आणि ते तसं दिसतंय पहिल्या फेरीमध्ये. पुढच्या फेरीमध्ये चित्र कदाचित बदलू पण शकतं.
नक्कीच, हे खूप इंटरेस्टिंग आहे. पुण्यामध्ये भाजप पुढे येत आहे, पण त्याच्या उलट चित्र आपल्याला दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचा पिंपरी चिंचवडमध्ये थोडी पिछेहाट पाहायला मिळते आणि तिने शिवसेनेने थोडी मुसंडी मारल्याचं पाहायला मिळतंय. तर याबद्दल काय सांगशील?
शिवसेनेची मुसंडी खरं तर माझ्यासाठी पण अनपेक्षित आहे, कारण जी काही निवडणुकीच्या पूर्वी चर्चा झाली त्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये दोनच पक्षांवरती सगळ्यांचं लक्ष होतं, एक तर भाजप आणि दुसरं राष्ट्रवादी काँग्रेस, की ह्या दोघांमध्येच लढत आहे अशी चित्र दिसत होतं. पण जेव्हा प्रत्यक्ष मतदान सुरू होते तेव्हा मी पिंपरी चिंचवडमधल्या अनेक भागामध्ये, भोसरी असेल, चिंचवड असेल, दिघीचा काही परिसर असेल, या भागामध्ये मी फिरलो तर मला असं चित्र दिसत होतं की अनेक शिवसैनिक रस्त्यावरती दिसत होते आणि ते मतदारांना बाहेर काढत होते, मतदानासाठी प्रवृत्त करत होते. तेव्हाच मला थोडंसं वाटत होतं की शिवसेना इकडं काही जोरदार मुसंडी मारू शकते, कारण ते दिसतंय आता तिथं चित्र. ते एक असं पण मला त्यामध्ये असं वाटतं की मुंबई पालिकेच्या इलेक्शनसाठी जो काय प्रचार झाला, जो सर्व चॅनल्सनी लाईव्ह केला, तर पिंपरी चिंचवडमध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, जो थोडासा मुंबईच्या वर्गाशी साधर्म्य राहणारा वर्ग पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तर मुंबईमध्ये जो शिवसेनेचा प्रभावी प्रचार केला उद्धव ठाकरेंनी, त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये मिळालेलं असू शकतं असं मला वाटतं. त्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेनेच्या जागा अपेक्षेपेक्षा चांगल्या जागा शिवसेना मिळवते असं आपल्याला दिसतंय.
नक्कीच, या संपूर्ण निवडणुकीमध्ये सर्वांचं लक्ष होतं ते भाजप आणि शिवसेनेवर, पण ज्या जिल्हा परिषद आहेत तिथे अजूनही काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपलं अस्तित्व कायम टिकवलेलं आहे. आपल्याला दिसतं की कोल्हापूरमध्ये आणि नांदेडमध्ये काँग्रेसचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. ही सर्व आघाडी कशी टिकून राहणार आहे, हे कुणाच्या बाजूने कुणाला कौल मिळणार आहे, हे आपण पाहतच राहणार आहोत. Loksatta.comवर हे सर्व लाईव्ह अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.